Be ready, start. न्यायालय, संसद, विधिमंडळ महामंडळ, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, आर्थिक लाभ घेणाऱ्या सहकारी किंवा खाजगी सेवाभावी संस्था, विविध विभाग अशा कार्यालयाच्या कामकाजामध्ये जास्तीत जास्त पारदर्शकता निर्माण होण्याच्या दृष्टीने केंद्र शासनाने माहितीचा अधिकार अधिनियम 2005 लागू केला आहे. परिच्छेद. माहितीचा अधिकार म्हणजे कोणत्याही कार्यालयाकडे असलेली किंवा नियंत्रणात असलेली व या नियमानुसार मिळवता येण्याजोगी माहिती, माहिती जाणून घेणे, आवश्यक कागदपत्रे मिळवणे हा प्रत्येक नागरिकाचा हक्क असून तो मूलभूत अधिकार आहे. परिच्छेद. माहिती देणारी कार्यालये, संस्था यांनी आपल्या कामकाजाची माहिती स्वतःहून जनमाहिती अधिकाऱ्याकडे अर्ज करू शकतो. त्या अर्जावर 10 रुपयेचा कोर्ट फी स्टॅम्प लावावा अथवा अर्जदार दारिद्र्य रेषेखाली असेल तर कोणतेच शुल्क द्यावे लागत नाही. जनमाहिती अधिकाऱ्याकडे अर्ज केल्यानंतर 30 दिवसात माहिती मिळते. जनमाहिती अधिकाऱ्याने माहिती नाकारल्यास किंवा समाधान न झाल्यास अपील करण्याचा अधिकार 30 दिवसांचा आहे. जी माहिती प्रकट केल्याने भारताच्या एकात्मतेला, देशाच्या व राज्याच्या सुरक्षेला, युद्धतंत्रविषयक, वैज्ञानिक किंवा आर्थिक हितसंबंधांना, परकीय देश अन्य राज्यांबरोबरच्या संबंधांना बाधा पोहोचेल किंवा अपराधाला चिथावणी मिळेल अशी माहिती संबंधितांना देता येत नाही. मंत्रिमंडळाची कागदपत्रे, मंत्रिपरिषद सचिव व इतर अधिकारी यांच्या विचारविनिमयासंबंधीचे अभिलेख देता येत नाही. परिच्छेद. राज्यात 15 ऑगस्ट 2007 पासून सुरू झालेल्या महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहिमेला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला आहे. वर्षभरात या मोहिमेत 2309 गावे तंटामुक्त झाली आहेत. या गावांना यावर्षी 48 कोटी 31 लाख रुपये पुरस्कारापोटी मिळणार आहेत. मोहीम अंमलबजावणीचे हे पहिलेच वर्ष असून त्याला भरघोस प्रतिसाद मिळाल्यामुळे महाराष्ट्रात 30 एप्रिल 2008पर्यंत 2,64,697 इतके तंटे सामोपचाराने मिटले आहेत. अंमलबजावणीच्या पहिल्या वर्षात लोकसहभागातून एवढ्या मोठ्या प्रमाणात तंटे मिटले असल्याचे दिसून येते. परिच्छेद. हा मोहिमेचा एक भाग हा राज्यात ग्रामसुरक्षा दले स्थापन करणे हा असून वर्षभरात 31,122 ग्रामसुरक्षा दलांची स्थापना झाली. या मोहिमेत राज्यामध्ये रायगड जिल्ह्यात सर्वाधिक गावे तंटामुक्त झालेली आहेत. रायगड जिल्ह्यानंतर लातूर, सातारा, नंदुरबार आणि सांगली जिल्ह्याचा क्रमांक लागला आहे. परिच्छेद. महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहिमेअंतर्गत तंटामुक्त गाव पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतींना मिळालेल्या पुरस्कार रकमेच्या विनियोगाबाबत शासनाने मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. पुरस्काराच्या रकमेतून विविध उपक्रमांसाठीचा खर्च करण्याबाबत निर्णय घेण्याचे अधिकार ग्रामसभेला आहेत. ग्रामपंचायतीला मिळालेल्या पुरस्काराच्या एकूण रकमेच्या 15% रक्कम ग्रामसभेच्या निर्णयानुसार ग्रामपंचायतीतील रहिवासी असलेल्या विद्यार्थी, युवक, महिला, महात्मा गांधी तंटामुक्त मोहिमेत उत्कृष्ट काम करणारे ग्रामस्थ यांच्यासाठी खर्च करावयाचा आहे. वैयक्तिक लाभाच्या योजनेमध्ये शिक्षणासाठी प्रोत्साहन म्हणून सानुग्रह अनुदान देण्यात येणार आहे. स्टॉप.